मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे की सायलीचे हरवलेले गाठोडे आता चक्क पूर्णाजीच्या हातूनच सुखरूपपणे सायलीपर्यंत पोचणार आहे. ते कसं, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं होतं की अर्जुन आणि सायली मध्यरात्री गुपचूप आश्रमात गेलेले असतात आणि सायलीच्या लहानपणीच्या वस्तू असलेले गाठोडे, ज्याच्या मदतीने अर्जुनला सायलीच्या खऱ्या आईबाबांपर्यंत पोचणं सहज शक्य झालं असतं, आणि तेच गाठोडे शोधण्यासाठी आता अर्जुन सायली आश्रमात पोचलेले असतात. परंतु मित्रांनो, प्रियाने अर्जुन सायली आश्रमात पोचण्याच्या अगोदरच ते गाठोडे गायब केलेले असते, कारण काहीही करून सायली हीच खरी तन्वी असल्याचं सत्य प्रियाला सुभेदारांच्या समोर येऊ द्यायचं नसतं. तेव्हाच आता प्रियाच्या फोनची रिंगटोन वाजल्यामुळे अर्जुन सायली बाहेर पळतच तिचा पाठलाग करत येतात, तर प्रियाही लपून बसते. गाठोडे न सापडल्यामुळे सायली खूप रडू लागते. ती अर्जुनला म्हणत असते की आता मला सगळीकडे अंधारच अंधार दिसत आहे. आज माझ्या आयुष्यामध्ये कित्येक वर्षानंतर आनंदाचा एक क्षण आला होता, परंतु तो क्षण देखील नियतीने माझ्याकडून हिरावून घेतला. तेव्हा अर्जुन सायलीला समजावत असतो की ज्याने कोणी हे गाठोडे गायब केले आहे त्याला आपण शोधून काढूच. त्याच वेळेला मित्रांनो, तिथे पोलिसांची गाडी येते, कारण आता पोलिसांना सुद्धा प्रियानेच फोन करून सांगितलेले असते. तेव्हा अर्जुन सायली खूपच घाबरतात, कारण पोलिसांनी आश्रम सील केलेलं असतं आणि त्यांच्या परवानगीशिवाय आश्रमात जाणे हा कायद्याने गुन्हा असतो. जर अर्जुन सायली पोलिसांच्या हाती सापडले तर दोघांनाही शिक्षा होऊ शकते आणि मधुभाऊंची केस अर्जुनच्या हातून काढून घेतली जाऊ शकते, याची भीती अर्जुनला वाटत असते. म्हणून अर्जुन सायलीला घेऊन एका गवताच्या ढिगाऱ्यामध्ये लपून बसतो. तेव्हा पोलीस आश्रमामध्ये इकडे तिकडे सायली अर्जुनचा शोध घेत असतात, परंतु दोघेही सापडत नसतात. म्हणून आता इन्स्पेक्टर गवताच्या ढिगाऱ्यावर लाथाने काठीने मारत असतात. तेव्हा अर्जुन लगेच सायलीच्या पाठीत बसणारा मार चुकवत तिला आपल्या कुशीत घेतो आणि सगळा लाथाबुक्क्यांचा काठीचा वार तो स्वतःच्या पाठीमध्ये झेलत असतो. अर्जुनला खूप त्रास होत असतो, परंतु आपण पकडले जाऊ नये म्हणून आता अर्जुन त्याच्या तोंडातून आवाजसुद्धा काढत नसतो. तेव्हा सायली विचार करते, अर्जुन सर माझ्यासाठी आणि मधुभाऊंसाठी हे सगळं काही सहन करत आहे, देवा त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचं संकट येऊ देऊ नकोस, म्हणून सायली ही देवाकडे प्रार्थना करत असते. तेव्हा आश्रमात किंवा आश्रमाच्या आजूबाजूला कोणीही न सापडल्यामुळे पोलीस लगेच तेथून निघून जातात. तर सायली आणि अर्जुनच्या जीवात जीव येतो. दोघेही आता पोलिसांच्या तावडीतून सुखरूपपणे बाहेर पडलेले असतात.
तेव्हा सायली म्हणते, अर्जुन सर काय माहिती माझ्या आईबाबांनी माझं नाव दुसरंच काहीतरी ठेवलं असेल तर? तेव्हा अर्जुन सर माझी ओळख काय आहे, मी कोण आहे, माझे आईबाबा कुठे आहेत, मला सांगा ना, असं म्हणत सायली मोठमोठ्याने रडू लागते आणि ते पाहून अर्जुनला त्रास होत असतो. अर्जुन विचार करतो, मी सायलीच्या डोळ्यातील अश्रू बघून मला एवढा त्रास का होतोय? तेव्हा अर्जुन लगेच स्वतःच्या हाताने सायलीच्या डोळ्यातील पाणी पुसू लागतो. त्यानंतर अर्जुन सायलीला शांत करत घरी घेऊन येतो. त्याच वेळेला आता अर्जुन विचार करत असतो, असं कोण आहे जे कायदा तोडून तिथे तुझ्या नावाचं गाठोडं चोरी करण्यासाठी आलं होतं आणि कदाचित त्याच व्यक्तीने पोलिसांना फोन करून तिथे बोलावलं असेल, जेणेकरून सायली तिच्या खऱ्या आईबाबांपर्यंत पोहोचू नये. मिस सायली, मला थोडा वेळ द्या, मी काहीही करून त्या व्यक्तीचा शोध घेणार म्हणजे घेणारच, असं अर्जुन ठरवतो. तर दुसरीकडे प्रिया पळतच घरी येते आणि ती अस्मिताला सायलीचं गाठोडं लपवून ठेवण्यासाठी सांगत असते. त्याच वेळेला आता अर्जुन आणि सायली दोघेही घरी येतात. अर्जुन चिडूनच म्हणतो, मला अगोदरच हे लक्षात यायला हवं होतं की मिस सायलीच्या आयुष्यामध्ये जी काही गडबड होत आहे ना त्याचं कारण फक्त प्रिया तूच आहे आणि आश्रमातील ते गाठोडेसुद्धा तूच चोरलेस ना, कारण तुझ्यासारखीच रिंगटोन तिथे वाजली होती, म्हणजे आश्रमात तूच होतीस का, असं म्हणत आता सायली सनकन रागानेच प्रियाच्या कानाखाली मारते आणि आजपर्यंत तू माझ्या विरोधात जी काही कारस्थाने केली ते सगळं मी सहन केलं, परंतु आज नाही. आज तुला मला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यायलाच हवं की हे सगळं तू का केलंस. आत्तापर्यंत प्रत्येक वेळेला प्रिया मी तुला माफ केलं, परंतु आज मी तुला माफ करणार नाही. आज तुला माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यावंच लागेल. मला सांग, तू माझं आश्रमातील ते गाठोडं चोरण्याचा प्रयत्न का केलास? तेव्हा आता प्रिया मोठ्यानेच ओरडून म्हणते की मी तुझं कुठल्याही प्रकारचं गाठोडं चोरलेलं नाहीये. तेव्हा सायली चिडूनच प्रियाचा गळा दाबते आणि तिला खाली पाडत प्रियाच्या अंगावर बसते आणि आज आम्हा दोघींच्यामध्ये दुसरं कोणीही यायचं नाही अशी धमकी सायली आता सर्वांना देते. तेव्हा सायलीचे ते रौद्ररूप पाहून सर्वांच्याच पायाखालची जमीन हादरते. तर सायली म्हणत असते, प्रिया तू फक्त चोरी नाही केलीस तर माझ्या आनंदाचा तू खून केला आहेस. नियतीने माझ्या आईबाबांना माझ्यापासून हिरावून घेतलं तेव्हा मी फक्त रडत राहिले, परंतु आज मी तुला रडवणार. खरं सांग, तू माझं गाठोडं कुठे ठेवलंस ते, नाहीतर आज मी तुझा मर्डर करून टाकेन. अगं तुला तर तुझे आई-बाबा फॅमिली मिळाली, परंतु माझ्याकडे माझ्या फॅमिलीला शोधण्याचा फक्त एक चान्स होता, एकच पुरावा होता, तुला ते सुद्धा पाहवलं नाही का? आज मी तुला नाही सोडणार असं म्हणत आता सायली रागाच्या भरात जोरजोरानेच प्रियाचा गळा दाबत असते तेव्हा प्रिया मोठ्यानेच वाचवा पूर्णाजी मला सोड असं ओरडू लागते. परंतु सायलीचे ते रौद्ररूप पाहून पूर्णाजीची सुद्धा पुढे जाण्याची हिंमत होत नसते. तेवढ्यात कल्पना पळतच तिथे येते आणि सायलीला म्हणते, बाळा तू हे काय करतेस, सोड प्रियाला. तेव्हा कसंबसं आता प्रिया सायलीच्या तावडीतून सुटते. तेव्हा कल्पना विचारते, सायली बाळा हे तू काय करत होतीस? त्यावर सायली रडतच म्हणते, कल्पना आई, माझ्या कुटुंबाला आई-बाबांना शोधण्यासाठी माझ्याकडे फक्त एकच पुरावा होता, ते म्हणजे ते गाठोडे जे मधुभाऊंनी मी त्यांना सापडल्यापासून सांभाळून ठेवले होते. परंतु या प्रियाने माझे ते गाठोडे गायब केले, तिने माझी ओळख चोरण्याचा प्रयत्न केला. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो आई, हे सत्य आहे. तेव्हा प्रिया रडतच म्हणते, नाही अर्जुन, तुझा काहीतरी गैरसमज होत आहे. तेव्हा अर्जुन चिडूनच म्हणतो की प्रिया तू तुझं थोबाड बंद ठेव. तू मघाशी अस्मिताईला ते गाठोडं त्या पेटीमध्ये लपवून ठेवण्यासाठी का सांगत होतीस? तुला हे चांगलं माहिती होतं की सायली आश्रमात जाऊन ते गाठोडे नक्की शोधणार आणि म्हणूनच तू सायलीला आश्रमात जाण्याच्या अगोदर ते गाठोडं तेथून गायब केलंस. तर सायली म्हणत असते, तुमच्या कुणाचा जर माझ्यावर विश्वास बसत नसेल ना तर तुम्ही स्वतः ते गाठोडं खोलून पहा, त्यात काय आहे. मधुभाऊंनी मला सांगितले होते की त्या गाठोड्यामध्ये माझ्या जन्माशी निगडीत असलेले खूप सारे पुरावे आहेत, माझ्या वस्तू आहेत, मला माझ्या खऱ्या आईबाबांपर्यंत, कुटुंबापर्यंत त्या वस्तू मला पोचवू शकतात आणि माझंही तुमच्यासारखंच एखादं कुटुंब असू शकतं. तेव्हा ती पूर्णाजीला म्हणत असते, देव आपल्या सगळ्यांचं नशीब घडवतो ना, तुमच्या हातून माझं ते गाठोडं आणि माझं नशीब दोन्ही खोलावं अशी माझी इच्छा आहे. तर पूर्णाजी लगेच काही विचार न करता ती पेटी खोलून पाहते, त्यातील गाठोडं उघडते. तेव्हा त्यामध्ये आता प्रतिमाच्या काही वस्तू आणि फोटो ठेवलेले असतात. ते पाहून पूर्णाजीला तर मोठा धक्काच बसतो. पूर्णाजी सायलीच्या हाताला धरत तिला ओढतच त्या गाठोड्याजवळ घेऊन येतात. ते पाहून सायलीच्या पायाखालची जमीन हादरते. ती म्हणते, हे कसं शक्य आहे, यात तर प्रतिमा आईचे फोटो आहेत, हे गाठोडं माझं नाहीये. कारण मित्रांनो, सायलीचे जे खरे गाठोडे असते ते प्रियाने दुसरीकडेच लपवून ठेवलेले असते आणि मुद्दामच त्या दुसऱ्या गाठोड्यामध्ये तिने प्रतिमाचे फोटो भरून ठेवलेले असतात. प्रिया रडतच पूर्णाजीला म्हणते की मला तुला सरप्राईज द्यायचं होतं आणि म्हणूनच मी या गाठोड्यामध्ये प्रतिमा आईचे काही फोटो आणि वस्तू ठेवल्या होत्या. तेव्हा प्रिया ही रडण्याचं नाटक करते तर पूर्णाजी तिला रूममध्ये घेऊन येतात आणि प्रियाला सांभाळत म्हणतात की त्या सायलीने तुझं सरप्राईज खराब केलं ना, मग एक मिनिट. म्हणून आता पूर्णाजी बाहेर जातात. तेव्हा आता प्रिया लगेच जे खरे गाठोडे असते ते बाहेर काढते. तर प्रिया खुश होत म्हणते, आता सायली कधीच या गाठोड्यापर्यंत आणि तीच खरी तन्वी आहे या सत्यापर्यंत पोचू शकणार नाही. त्याच वेळेला मित्रांनो, पूर्णाजी सायलीला घेऊन आतमध्ये येतात. प्रिया खूपच घाबरते आणि प्रिया गडबडीत जे काही खरे गाठोडे असते सायलीचे ते वर ठेवते आणि खोटे गाठोडेच आता ती नजरचुकीने लपवून ठेवते. तेव्हा पूर्णाजी स्वतः सायलीला ते गाठोडं त्यांच्या कपाटात नेऊन ठेवण्यासाठी सांगते आणि मित्रांनो, आता खऱ्या गाठोड्याची पेटी जी असते ती आता सायलीच्या हातामध्ये असते. तेवढ्यात पूर्णाजीचा पाय घसरतो, त्या खाली पडणार तर सायली त्यांना पकडते आणि वर उडालेलं तिच्या हातातील गाठोडं पुन्हा एकदा ती झेलते. तर आता पूर्णाजीच्या हातूनच सायलीचं जे काही खरं गाठोडं असतं ते सायलीपर्यंत पोचलेलं असतं. ती गाठोडं सुखरूपपणे ती पूर्णाजीच्या कपाटात ठेवते. तर मित्रांनो, पूर्णाजीच्या कपाटामध्ये सुखरूप ठेवलेल्या सायलीच्या खऱ्या गाठोड्यापर्यंत सायली अर्जुन कसे पोचणार ते पाहणं खूपच रोमांचक ठरेल. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.